नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अगदी छान चवदार असा एकदम चवीचा डाळ शेवगा. हे पहा, शेवग्याची भाजी तर आपण वेगवेगळ्या प्रकाराने नेहमी बनवतो. आज आपण डाळ शेवगा बनवत आहोत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं पाव किलो शेवगा मी घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित सोलून त्याचे 3-3 सेंटीमीटरपर्यंत आपण तुकडे करून घेतलेले आहेत आणि चांगला पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. हे पहा, एक वाटी आपण तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून एक अर्धा तास भिजवून घेतलेले आहे. आता आपण शेवगा फोडणीला टाकूया. कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की हिंग, जिरे, हळद, मोहरीची फोडणी घ्यायची. बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा घ्यायचा. कांदा छान मऊसर झाला की सुक्कं खोबरं आणि लसूण पेस्ट, भरपूर प्रमाणात लसूण खोबऱ्याची पेस्ट आपल्याला घ्यायची आहे. इथं जर तुम्हाला खोबरं चालत नसेल तर इथं तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता. खमंग अशी लसूण खोबऱ्याची पेस्ट भाजून झाली की आपण पिकलेला एक टोमॅटो घ्यायचा आहे. मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे मी. कढीपत्ताही मी या फोडणीमध्ये घेतलेला आहे, छान चव लागते. फोडणी छान, हे कांदा छान परतून झाला, सोनेरी कलरवरती आला की आपण टोमॅटो घेऊया. मीडियम साईजचा छान पिकलेला टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. हे पहा, मस्त असा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान अशी ही फोडणी परतून घ्यायची. तेलाचं प्रमाण तुम्हाला जसं पाहिजे तसं ठेवू शकता. हे पहा, मस्तपैकी अगदी 5 ते 7 मिनिटासाठी हे पूर्णपणे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आणि मग आपल्याला डाळ टाकायची आहे याच्यामध्ये. एक अर्धा तास मी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स भिजत घातली होती वाटीमध्ये आणि ती डाळ आपण या शेवग्यासाठी घेणार आहे. आता या ठिकाणी मी तूर डाळ, मूग डाळ घेतलेली आहे, पण तुम्हाला चणा डाळ जर चालत असेल तर चणा डाळ एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घाला आणि भिजवलेली चणा डाळ तुम्ही इथं घेऊ शकता. फार छान चवीची चणा डाळसुद्धा लागते शेवग्यामध्ये. इथं आपण काही पावडर मसाले घेऊया. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, घरगुती मसाला अर्धा चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा, धणे जिरे पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा असे हे मसाले आपण घेतलेले आहेत आणि हे सगळे मसाले छान असे खमंग आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे पहा, किचन किंग मसाला ऑप्शनल आहे मंडळी, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतला तरी बाकीच्या मसाल्यांमध्येही डाळ शेवगा खूप छान होतो. या ठिकाणी जर तुम्हाला चालत असेल तर थोडासा सांबर मसाला अर्धा चमचा घ्या, फार छान चवीचा डाळ शेवगा होतो. ते हे पहा, इथं आता डाळ टाकून आपण हे सगळं एक 5 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. भिजवलेली डाळ आहे आणि डाळ जेव्हा आपण भिजवून घेतो तेव्हा या शेवग्यामध्ये पटकन शिजते, वेळ लागत नाही. अर्धा तास तुम्हाला जेव्हा डाळ शेवगा करायचा आहे त्याच्या आधी अर्धा तास ही डाळ भिजत घाला, म्हणजे पटकन रश्श्यामध्ये शिजते. आता आपण या ठिकाणी हा जो शेवगा घेतलेला आहे, काही वेळेला काय होतं आपण बाजूला शेवगा शिजवतो आणि मग तो फोडणीला टाकतो, तर तसं न करता आपल्याला जर पूर्णपणे शेवग्याचं जे व्हिटॅमिन्स आहेत किंवा त्याच्यामध्ये जी पोषक तत्व आहेत ती जर पाहिजे असतील तर आपल्याला हा शेवगा पूर्णपणे या भाजीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. बाजूला शेवगा शिजवून त्याचं अर्क आपल्याला व्यवस्थित मिळत नाही किंवा पोषक तत्व नीट मिळत नाहीत. म्हणून काय करायचं, कायम तुम्ही शेवग्याची कुठलीही भाजी, रस्सा भाजी करा, सुकी भाजी करा, त्याच्यासाठी हा शेवगा आहे हा पूर्णपणे ह्या आपल्या भाजीमध्ये शिजवून घ्यायचा, बाजूला शिजवून घेऊ नका तुम्ही. आणि हे पहा छान असं परतून घेऊया. जेवढा वेळ आपला आपण बाजूला शेवगा शिजवण्यात जातो तेवढाच वेळ इथं रश्श्यामध्ये शिजण्यातही जातो. त्याच्यामुळे जेव्हा जर तुम्हाला शेवग्याची भाजी करायची असेल आणि शेवग्यामधले सगळे जे पोषक तत्व आहेत ते पाहिजे असतील तर शेवगा पूर्णपणे असा शिजवून घ्या तुम्ही. छान असं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. छान असं परतून घ्यायचं आणि गरम पाणी टाकून हा शेवगा आपल्याला 10 मिनिटासाठी शिजवून द्यायचा आहे. हे पहा, मीठ टाकून पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आणि अशा प्रकारे जर तुम्ही आत्तापर्यंत शेवगा केला नसेल, डाळ शेवगा करून पहा मंडळी, अप्रतिम चवीचा हा शेवगा लागतो. अगदी ज्वारीच्या भाकरीबरोबर भाकरी चुरायची आणि त्याच्यावरती ही शेवग्याचा रस्सा घ्यायचा आणि फार छान चवीचा हा लागतो. आणि त्यातही जर गावठी शेवगा असेल तर मग चवीला फार छान अगदी अप्रतिम चवीची ही भाजी होते. छान असं हे सगळं आपण परतून घेतले मसाले सगळे, ही शेंगा वगैरे परतून घेतल्या की आपण गरम पाणी घेऊया. आणि गरम पाण्यामुळे ही भाजी जी आहे ही पटकन शिजते, वेळ लागत नाही. आता मला इथं पातळ भाजी पाहिजे ही, त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण मी जास्ती ठेवणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती पाणी पाहिजे तेवढं ठेवा आणि मग तुम्हाला जसं पाहिजे तसं पाण्याचं प्रमाण घ्या. हे पहा, आता आपण एक 10 मिनिटासाठी हे उकळून देऊया. एक उकळी आली, हे पहा एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत, शेवग्याला छान उकळी आली. आता याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेऊया. एक 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी. जेव्हा आपण शेंगदाण्याचा कूट वापरतो इथं तर आपल्या भाजीला चांगला दाटसरपणा येतो आणि चवही छान लागते. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट चालत नसेल तर भाजलेल्या तिळाचा कूट घ्या. तिळाच्या कुटाने ही भाजी दाटसर होते आणि चवही छान लागते. आणि हे पहा, एक 10 मिनिट आपण झाकण ठेवलेलं आहे आणि ही भाजी आपली तयार आहे. तुम्हाला दिसत असेल शेवग्याची शेंग जेव्हा अशी रश्श्यामध्ये शिजते तेव्हा तुम्ही कल्पना करू शकाल की ह्या रश्श्याला किती चव आली असेल. हे पहा, अप्रतिम चवीची शेवग्याची अशी भाजी होते, करून पहा मंडळी. छान असा शेवगा 10 मिनिटात आपला शिजला आहे आणि डाळही छान शिजली आहे. आता इथं मी तुरीची डाळ, मुगाची डाळ घेतलेली आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही डाळींचा वापर इथं करू शकता. अगदी मसूर डाळ किंवा चणा डाळ, कोणतीही तुम्हाला आवडेल त्या डाळी तुम्ही याच्यामध्ये, फक्त उडीद डाळ घेऊ नका, बाकी कोणत्याही प्रकारच्या डाळी घ्या आणि त्याच्यापासून हा शेवगा बनवा. सुंदर चवीचा हा डाळ शेवगा होतो. करून पहा, खाऊन पहा. गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर, गरमागरम भाताबरोबर याची चव घेऊन पहा. जर आवडत असेल तर थोडासा चिंचेचा कोळ एक चमचाभर घ्यावरती, आंबट असा आंबटसरपणा शेवग्याला छान लागतो. थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. हे पहा, आमचूर पावडर किंवा चिंचेचा कोळ थोडासा घ्या वरून, फार छान चवीचं लागतं याला. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.